नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. गोहत्या, गोतस्करीला आळा घालून बजरंग दलाला मिळणाऱ्या धमक्यांना आळा घाला. भंडारा विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे भंडारा पोलीस अधीक्षकांना निवेदन. भंडारा जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यात गोहत्या, गोतस्करी व बजरंग दलाला मिळणाऱ्या धमक्यांना आळा घालण्याच्या मागणीचे निवेदन भंडारा पोलीस अधीक्षकांना देण्यात आले. सदर मागणीचे निवेदन आज दिनांक 23 जून रोजी भंडारा विश्व हिंदू परिषद व बजरंग दलातर्फे लाखांदूर पोलीस निरीक्षकांमार्फत देण्यात आले. प्राप्त निवेदनानुसार गत काही महिन्यांमध्ये भंडारा जिल्ह्यातील संपूर्ण तालुका व ग्रामस्तरावर जिल्ह्यात विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैधरित्या गोवंश वाहतूक केली जात असली तरी याला पूर्णपणे आळा घालण्यात आलेला नाही. एका विशिष्ट व्यक्तींकडून जिल्ह्यात व आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत गोवंश हत्या करून गोमांस विक्रीसारखे विकृत कृत्य करण्यात येत आहे. हे प्रकार सुद्धा पूर्णपणे बंद झालेले नाही. विशिष्ट लोकांकडून गोरक्षा करणाऱ्या, गोवंश वाचवणाऱ्या व गोसेवा करणाऱ्या विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना फोनवरून किंवा अन्य माध्यमातून जिवंत मारण्याच्या धमक्या देण्यात येत आहेत. तसेच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना भडकावून त्यांना गौरक्षा करून दाखविण्याचे आव्हान देण्यात येत आहेत. या व्यतिरिक्त 19 तारखेला भंडारा जिल्ह्यालगत असलेल्या मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यात वैनगंगा नदीच्या तटावर जवळपास 50 गौमाता काही लोकांनी गळा कापून मारल्या आहेत. त्याचे दुःख व पीडा व्यक्त करीत आपल्या भंडारा जिल्ह्यात अशी धर्मविरुद्ध दुःखद घटना घडू नये याची चिंता निवेदनातून व्यक्त केली आहे. त्यामुळे या सर्व विषयांवर उपलब्ध कायद्यान्वये कठोरात्मक कारवाई करून सदर सर्व गैरकायदेशीर प्रकार आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पूर्णपणे बंद करावे अशी मागणी भंडारा विश्व हिंदू परिषद व बजरंग दलातर्फे जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. तसेच या कार्यात संघटनेकडून काही मदत लागल्यास ती करण्याची तयारी सुद्धा संघटनेकडून दर्शविली आहे. निवेदन देतावेळी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा सुरक्षा प्रमुख शंकर नान्हे, प्रखंड अध्यक्ष जयसिंग नान्हे, प्रखंड मंत्री लोमेश लेदे, प्रखंड संयोजक अरविंद हटवार, कार्यकर्ते शेखर शिंगाळे, वैभव हुकरे, शरद नागपुरे, चेतन मोहरकर, रोशन शहारे, पंकज दोनाडकर आदी प्रामुख्याने उपस्थित होते.